हा, तर जीव बांधला हे जीव जडाचं बंधन आहे. जडा जडाचं बंधन वस्तूत असतं, जीव जडाचं बंधन व्यक्ती वस्तूत असतं आणि जीवाजीवाचं बंधन हे व्यक्ती व्यक्तीत असतं. दोन व्यक्ती हे जीवाजीवाचं बंधन, पती पत्नी नाते सर्व शत्रू लगाव मोहानं जे असतं ते जीवाजीवाचं बंधन, लोभानं जे असतं ते जडाचं बंधन, आणि संबंधित जे एकत्र केलेलं असतं ते जडाजडाचं बंधन. जडाचं बंधन जगात आहे. असो, ते बंधनाला बंधनच म्हणतात, पण अहो आपण एक तो पर्याय काढला, एक शब्द काढला, जडाच असतं ते. पण जडाला बांधल्या जातं आणि त्याच्या वस्तू तयार होतात, यंत्र तयार होतात. असो, सांगायचं तात्पर्य रहस्य काय याच्यातलं, तर तादात्म्यानं बंधन होते. जीवाला जडाचं तादात्म्य असतं, जीवाला देह मी वाटतं हे तादात्म्य, मीच ते. हे पहा, तीन प्रकार आहे त्याच्यात. चैतन्याला जड आहे वाटणं, ध्यानात घ्या, चैतन्याला जड माझं वाटणं आणि चैतन्याला मी वाट, चैतन्याला, जीव चैतन्याला जड आहे वाटायला हाच पहिला बंध आहे. जड माझं वाटायला हा दुसरा बंध आहे. जड मी वाटत तिसरा बंध आहे. जड वाटण्यानं जडाचा संबंध येतो, जड माझं वाटल्यानं जडात गुंततो आणि जड मी वाटल्यानं जडाला जडाकडून गिळल्या जातो. जडाचा संबंध येणं, जडात गुंतणं, जडाकडून गिळल्या जाणं. देह मी वाटला तर गिळल्याच गेला.
दहन करत झाला. मी नाहीच वाटायला, देहीच आहे वाटायला, जीवच नाही वाटायला, आत्माच नाही वाटायला, देह जगात वाटायला. हा गिळल्या गेला, गिळले हो संसारी. काहीतरी थोडं खरं तर मला जीवाला चैतन्य, त्याला खरं तर मला नाही खायला नाहीच आहे म्हणायलाच राहिले नाही. खोट्याचा बाजार भरला, हा गिळला. म्हणून सांगायचं तात्पर्य, तादात्म्याने जीव बद्ध होतो, नाहीतर जीवनमुक्तीची संगतीच लागणार नाही. तादात्म्यानं जीव बद्ध झाला, नाही तर देह असतो आणि बंधन नसतंय. तुकोबारायाला, ज्ञानोबारायाला, नाथरायाला, निळोबारायाला, साखरे महाराजांना, गुरुजींना, बापूराव महाराजांना, अनेक महात्मे किती. देह आहे आणि बंधन नाही. देह असला की बंधन असतंय असा नियम करा तर जीवनमुक्त सिद्ध होणार नाही. आचार्य, ऋषी, संत, महापुरुष यांची संगती लागणार नाही जीवनमुक्तीची. देह असला की बंधन असतं म्हटल्यावर, देह असून बी बंधन नसतंय आणि देह नसून बी बंध असतो. ही गोष्ट ध्यानात घ्या. एखाद्या जीवाचा देह सुटला तर तेव्हा त्याला देह नसतो, स्थूल देह नसतो, तरी बी बंध असतो तो. सुसुप्ती स्वप्नामध्ये स्थूल देह नसतो तरी बी बद्ध असतो. सुसुप्ती स्थूल आणि सूक्ष्म देह नसतो तरी बद्ध असतो. समाधी स्थूल सूक्ष्म आणि कारण तिन्ही देह लीन झालेले असतात तरी बद्ध असतो. म्हणून बंधनाचा देह पुढे आहे का नाही याचा संबंध नाही, देह तादात्म्य आहे का नाही. देह असून देह तादात्म्य नसलं तर बंधन नसतंय, आणि देह उपस्थित नसून तादात्म्य असलं तरी बंधन असतंय. काही काही नसलेल्या पैशात गुंतलेले आणि काही काही पैसे असून मुक्त आहेत. जनक राजा गडगंज संपत्ती असून मुक्त होता आणि दलिद्र्याला पैसे नसते तरी पैशात गुंतलेला असतो. त्यांना नसलेल्या पैशात गुंततो भिकारी दारिद्री अशा अद्भुत, आणि पैसे असून गुंतत नाही जनक राजा, गोपीचंद राजा, हरिचंद्र राजा. म्हणून तसं नसतं काही बंधन. बंधन तादात्म्यावर अवलंबून असतं. म्हणून तादात्म्याने जीवबद्ध होतो, नाहीतर जीवनमुक्तीची संगती लागणार नाही. जीवनमुक्ती देह आहे पण तादात्म्य नाही, देह तादात्म्य नाही, म्हणून बद्धता नाही. अर्थात तीन देहाचे तादात्म्य असणे हीच बद्धता आहे. म्हणून तादात्म्य बंधन आहे. तादात्म्य म्हणजे त्याला मी म्हणणं, समोरचं समोर असतंय, समोरच्यालाच मी म्हणणं याच्या मूर्खपणा कोणता आहे? समोर मी अरे समोरच्याला माझं म्हणा, पण कोणी समोर दिसले की त्याला माझं म्हणणं मूर्खपणा आहे. अरे समोरच्याला पुढे आहे म्हणा, अरे काही पुढे दिसले की आहे म्हणणं, सावली पुढे दिसली तरी आहे म्हणणं, मग पुढे दिसले तरी आहे म्हणणं मूर्खपणा आहे. समोरच्याला माझं पण म्हणणं तर 100% मूर्खपणा आहे. समोरच्याला मी म्हणणं, कारण समोरचा कोणीच मी नसतो, कोणीच ते पुढचा मी नसतो, जे पुढे जे दुसरं आहे ते मी नसते. हा महामूर्खपणा आहे पुढच्याला मी म्हणणं, तादात्म्य करणं. आत्मा म्हणजे मी, आणि तो मी आत्मा आहे, तो तो म्हणजे हे शरीर मी काळा आहे, मी गोरा आहे, मी उंच आहे, मी पुरुष आहे, मी स्त्री, ते पुढचं आहे. काही बी नाव घ्या तुम्ही, पुढचं आहे. काळा गोरा पुरुष स्त्री जात नाव गाव कुल काय जन्मलेला मेलेला सुखी दुखी ते पुढचं आहे, ते तो नाही. आणि त्याला म्हणून मी म्हणतो मूर्खपणा आहे, महामूर्खपणा आहे. म्हणून तादात्म्य महामूर्खपणा आहे. मूर्खपणा आहे. अरे पण तादात्म्य करायसाठी म्हणावं लागते की त्याला माझं म्हणतो, मी काय म्हणतो, तू तू ते कुठे तुझा असं नाही मग महाराज माझंच आहे ना, बरं तुझं आहे म्हणतो, पण तुझी समजा असतं का पुढं कोणी आल्यावर तुझं असतं का? पुढं कोणी आल्यावर तुझं असतं का? सर्व तुझं असतं का पुढचं? आणि पुढे तू आपली कंडिशन होती हा विवेक कर. कोणी तुझं कशामुळे संबंध त्याचा तुझा, ते तुझं कसं काय? घर तुझं आहे का मातीचं आहे? देह तुझा आहे का पंचभूताचा आहे? काही कंटिन्युअस पाय त्याचे काय ते तुझं कसं, तुझी सत्ता चलती म्हणून तुझं का तुझं तू उपादान आहे त्याला घराला, तू उपादान आहे का तुझी सत्ता चलती घरावर? देहाला तू उपादान आहे का तुझी सत्ता चलती? उपादान पाहिजे मग त्याचं म्हणलं जसं घट मातीचं आहे, माती उपादान आहे त्याला. घट तुझा आहे, कसं काय तुझा घट? मातीचा आहे, माती उपादान आहे त्याला. मातीशिवाय घटाला स्वरूप नाही, तुझ्याशिवाय घटाला स्वरूप आहे, म्हणून तुझा कसं काय तू? हिशोब आहे. हिशोबानं आपण चला, बंधन होणार नाही. बेहिशोबानं चालणंच बंधन असतं. म्हणून काही समोरचं दिसलं तर माझं नसतंय, ते कळालं पाहिजे. ते ती नाबालकाला वाटत असते, काही पुढे दिसले की माझं, काही समोर कोकण घेतले की माझं आहे, कोणाला दोष देत नाही. ती बाहुली दिसली की माझी, काही त्याच्या हातात दिलं किंवा समोर टाकलं की माझं वाटतं असतं. ती मुलाची बुद्धी नाबालक बुद्धी. तशीच नाबालक आहे, ज्याला जे कशाला बी माझं म्हणते ते नाबालक आहे, बालक आहे, अजान आहे, जाणकार नाही.
सुज्ञ नाही. म्हणून अहंता जसा भरम आहे तसाच ममतेचा देखील भरम आहे. काही बी माझं नसते, कोणी बी माझं नसते. पुढचं खरं सांगायचं का, आपले कोणीच नव्हती हे कळायला पाहिजे. ज्या ज्या वस्तू व्यक्ती म्हणून समोर आल्या ते ते आपलं काहीच नसतंय. आपल्याला हे नीट कळायला पाहिजे, व्यवस्थित कळायला पाहिजे. आणि तसाच प्रत्येक हे काही अहम म्हणून आपल्याला नियंत्रित केले, काही ममन आपल्याला गुंडाळून टाकले, बांधून टाकले, आणि काही स्वप्न आपल्याला गुंतले, सत्य वाटायले. खरं सांगायचं का, याच्यातलं मी काहीच नाही, याच्यातलं माझं काहीच नाही, आणि याच्यातलं खरं काहीच नाही. असं ज्या टायमाला ज्या शब्दाने किंवा ज्या वेळी आपल्या लक्षात येईल त्यावेळेला आपल्याला बंधन नाही. बंधनाचा तोडू भाषा देऊ आशा टाकू नथिलीची घेता शिरी होईल दुरी निजपंथ. नसल्याला डोक्यावर ओझं घेतले मीपणानं, माझेपणानं, सत्यपणानं. म्हणून आपण तीन प्रकार पाहिले आपण. म्हणून या तीन प्रकारांना बंद होतात. म्हणून काय सांगितलं महाराजांना, अर्थात तीन देहाची तादात्म्य असणे हीच बद्धता आहे. म्हणून अशा तीन देह घेऊन तीन देहांना जे दृश्य दिसायले त्याच्याशी अहम, मम आणि सत्यत्वानं तादात्म्य होत असतं. आता बद्धदशा कशाने निवृत्त होते तर शब्दाने. म्हणजे श्रीगुरूने सांगितलेल्या महावाक्याच्या द्वारा जीवदशेचा भ्रम निघून जातो व त्याला बोलाने म्हणजे शब्दानेच आत्मा भेटतो. आत्मा ब्रह्मरूप आहे असं लक्षात येतो शब्दानच. बद्धता कशानं होती ते पाहिलं. आता बद्धताची निवृत्ती कशानं होते? बद्धता कशानं होते? शाब्दिक आहे, खरं नाही ती. देह दिसला पण देह मी आहे हे शाब्दिक आहे. देह संबंधी वस्तू व्यक्ती दिसल्या पण त्या माझ्या आहे ती शाब्दिक आहे. आणि देह आणि देह संबंधी पसारा दिसला आणि तो खरा वाटतो शाब्दिक आहे. खरा म्हणतो हे तो दावा आहे, खरा थोडा तो. आपण जे खरं म्हणतो आपला दावा आहे तसा, आपला हट्ट आहे तसा. जे खरं हे खरं नाही, जे खरं म्हणतो आपण हा आपला हट्ट आहे, आपला आग्रह आहे, आपला अज्ञानाचा आग्रह आहे, शाब्दिक आग्रह आहे. जग खरं नाही आणि जग खरं म्हणतो हे बी खरं नाही. जगातल्या वस्तू माझ्या म्हणतो, जगातल्या वस्तू तुझ्या नाहीत आणि तुझ्या म्हणतो हे खरं नाही. जगातला देह मी म्हणतो तो मी नाही होत कधीच, आणि मी म्हणतो हे खरं नाही.
पण नीट डोळे उघडल्याशिवाय, सरळ मनानं परमार्थ केल्याशिवाय, आत्मचिंतन केल्याशिवाय, अंतर्मुख झाल्याशिवाय, बुद्धी शुद्ध स्थिर अंतर्मुख आणि संतांच्या शब्दाला पोषक झाल्याशिवाय, संतांचे शब्द त्याच्यात बिंबल्याशिवाय, बांधल्याशिवाय ही स्पष्टता होत नसते. म्हणून शाब्दिक आहे बंधन, शाब्दिक आहे आणि मुक्तता बी शब्दानं होते. लोकांच्या शब्दानं शाब्दिक बंधन होत असते आणि संतांच्या मार्गदर्शन उपदेशाच्या शब्दानं मुक्त होत असतो. असा शब्द साधकही आहे आणि बाधकही आहे.
बाबा, कल्पना सांडूनी संत संगे आहे, त्यांचे पायी सर्व सुख आहे.
हो हो, बरोबर आहे,
धन्यवाद.
खरे खरे. कल्पना संतांच्या संगतीत कल्पनाच राहत नसतात. कल्पना सांडूनी संत संगे राही म्हणले तुम्ही, तर कल्पना आधी सोडायच्या, संतांच्या संगतीत जायचं असं नाही.
होय.
संतांच्या संगतीत गेले की कल्पना सुटात्यात. आधी काय म्हणून कल्पना सोडेन तो? संतांच्या संगतीशिवाय कल्पना कल्पना खऱ्या वाटत असत्या संतांची संगत नसली तर. पण खरं सोडायला कोणी तयार नसते. संतांच्या संगतीत गेल्यावर कल्पना कल्पना कळतात का?
बरोबर
तर संतांच्या संगतीत विचार होतो म्हणून विचारानं कल्पना कल्पना कळत असतात, कल्पनेनं कल्पना खऱ्या वाटत असतात. कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा, तो ठेवा वाटत असतो, धन वाटत असतं, कल्पना सत्य वाटत असतात.
बरोबर बरोबर. ओके.
हा. आणि संतांच्या संगतीत गेल्यावर कल्पना कल्पना कळतात, कारण संत ते विवेक असणेच की संतापाशी विवेक ऐकायला भेटतो आणि विवेकानं कल्पना कल्पना कळत असतात. की मी हे म्हणतो ही कल्पना आहे माझी खुलचट, मी कोण्या गावचा म्हणतो खुलचट कल्पना आहे माझी, अंधश्रद्धा आहे. मी कोण्या जातीचा मानतो ही कल्पना आहे माझी, मी कोण्या धर्माचा मानतो कल्पना आहे माझी, मी जन्मलेला मेलेला वाटतो कल्पना आहे माझी, मी जागृतीत हे कल्पना आहे, मी स्वप्नात हे कल्पना आहे, मी सुसुप्तीत जातो कल्पना आहे, मी समाधी लावतो कल्पना आहे, मला काही मिळालं कल्पना आहे, माझं काही गेलंय कल्पना आहे.
बरोबर आहे, बरोबर.
कल्पनेचा बंध आहे, कल्पनेचा प्रपंच आहे, कल्पनेचा जीवपणा आहे. म्हणून ह्या कल्पना कल्पना कळतात संतांच्या संगतीत. बरोबर बोलले तुम्ही. म्हणून संतांच्या संगतीत गेल्यावर कल्पना विरहित निर्विकल्प स्थिती किंवा कल्पना रहितता लक्षात येत असते. कल्पने वाचून आपलं अस्तित्व लक्षात येत असतं. आमचा प्रकृती पलीकडील भाव जे कल्पनेविन लागशी पाहू. म्हणून सर्व बंधन काल्पनिकच आहे, बरोबर आहे. म्हणून हे बोलण्यात नाही, सर्व शब्द आहेत. कल्पनेला शब्द जोडले की प्रसार होत असतो. ध्यानात घ्या. मी देह हे मला वाटतंय, पण मी देह आहे असं जर मी बोलू लागलो तो दुसऱ्या प्रचार होतो कल्पनेचा.
अहंकाराचा, ममतेचा प्रचार होतो. म्हणून बोलू नाही, म्हणून हरी बोला हरी बोला नाही तरी बोला. कल्पनेप्रमाणे जर बोलू लागलो तर आपण, तर आपली कल्पना पक्की होते आणि दुसऱ्याला दुसऱ्याच्या कानात शिरत असते. म्हणून हे बोलू नाही, म्हणून हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा किंवा हरी बोला हरी बोला नाही तरी बोला. ब्रह्माला शब्दाने जीवदशेत घातले व पुन्हा शब्द जीवाला ब्रह्मस्वरूपाला पोहोचितो, असा शब्द उपकारक आहे. शब्दानच केला सर्व हा खेळ. ब्रह्माला शब्दाने जीवदशेत घातली, नसल्याला जीवपणा आणला आणि त्या ब्रह्माला पुन्हा संतांच्या संघात संतांच्या मुखातून आलेल्या शब्दानच पुन्हा ब्रह्मपणा त्याचा जागृत केला आणि जीवपणा घालविला त्याचा.
हो, बरोबर आहे.
म्हणून शब्दच जीवाला ब्रह्मस्वरूपाला बी पोहोचितो. असा शब्द साधकही आहे, बाधकही आहे, बद्धतेलाही कारण आहे आणि मुक्ततेलाही शब्द कारण आहे. म्हणून शब्दाची गोवी आणि बंधन करीतो ही शब्दाची. आता अशा शब्दाला सूर्याची उपमा द्यावी तर सूर्याचीही उपमा देता येत नाही. त्याचे कारण आता पुढच्या ओळी सांगणार आहेत, तर पुढची ओळी आपण परवा पाहू. म्हणून सांगायचं तात्पर्य की शब्द कसा महान आहे, शब्दाचाच कसा खेळ आहे, शब्दच कसा संसार आहे, शब्दच कसं बंधन आहे, शब्दच कसं बंधनातून मुक्त होण्याचं साधन आहे, शब्दच दुश्मन आहे, शब्दच मित्र आहे, शब्दच शास्त्र आहे, शब्दच गुरु आहे, संत आहे, शब्दच सर्व अध्यारोप आणि अपवाद आहे. म्हणून अशा प्रकारानं शब्द हा अफाट आहे, शब्द हा अचिंत्य, शब्द ही सामर्थ्यवान आहे. म्हणून मनुष्य देहात शब्दाच्या सामर्थ्याचा उपयोग करून घ्यावा, शब्दाच्या अनुकूल असलेल्या सामर्थ्याचा उपयोग करून घ्यावा, शब्दाची अनुकूलता साधावा. संतांच्या संगती, शास्त्राच्या संगतीत भजन केल्यावर, अंतर्मुख झाल्यावर, सत्वगुण असल्यावर शब्दाची अनुकूलता आपलीच आपल्याला कामी येत असते. शब्द प्रतिकूल होऊन समोर येणं ही बद्धदशा आहे. शब्द अनुकूल होणं आपल्याला ही मोक्ष स्थिती किंवा मोक्ष साधन आहे. म्हणून शब्दाची अनुकूलता. आणि मनुष्य देहात शब्द, इतर देहात शब्द नाहीत. म्हणून आपण मनुष्य देहात आलो तर शब्दाला सामोरं जावा. शब्द अनुकूल झाली पाहिजे आपल्याला, शब्दाच्या अनुकूलतेनं आपल्याला आपला मोक्ष लक्षात आला पाहिजे. म्हणून शब्दाची सेवा, संतांच्या शब्दाची सेवा, शास्त्राच्या शब्दाची सेवा, नामस्मरणाच्या रूपानं, श्रवणाच्या रूपानं, मननाच्या रूपानं, तत्व पदार्थ शोधनाच्या रूपानं सेवा व्हावा, सेवा व्हावा. शब्दाची साधना, शब्दाची सेवा.
शब्दात चिंतन आणि शब्दानं परिवर्तन व्हावा, बहिर्मुक्तीचे अंतर्मुक्ता आणि अंतर्मुक्तीमध्ये चिंतन होऊन अहम ब्रह्मस्मी स्वरूप ह्या निजवृत्तीला प्राप्त व्हावं शब्दानं. म्हणून अशा प्रकारचं साधू संतांच्या शब्दानं आपल्याला आपलं स्वरूप, आत्म्याला आत्मा किंवा आत्म्याला आत्म्याचा आत्मा लक्षात येतो, ह्याच मोक्ष आहे असं महाराजांनी आपल्याला इथं लक्षात आणून दिले. ठीक आहे.
हो महाराज. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.